नाशिक मखमलाबाद रोड तवली फाटा येथे स्थित जलाराम मतिमंद निवासी विद्यालयात ग्राहक संरक्षण समितीच्या वतीने एक हात मदतीचा या उद्देशाने शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. मानवसेवा हीच खरी माणुसकी या भावनेतून समाजातील गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याच्या उद्देशाने हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी समितीच्या महिला विभागाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर अर्चना सोटिंगे यांनी पुढाकार घेतला. राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश सोटिंगे, राष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सौ जान्हवी पाटील, नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सौ वर्षा बोरसे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सौ धनश्री शेळके, कुमारी कस्तुरी पाटील, कुमारी ऋग्वेदा घोलप आणि मातोश्री जोटिंगे आई यांची विशेष उपस्थिती होती. या उपक्रमामुळे मतिमंद आणि अनाथ विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलले. शालेय साहित्य आणि खाऊ मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. अशाच नवनवीन सामाजिक घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी रोखठोक पोलीस टाइम न्यूजला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. प्रतिनिधी इम्रान शेख, नाशिक.
गाणं कोणाला येतं? गाणं कोणाला येतं म्हणता?
मला.
बोल बरं.
आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाला आकार. काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाला आकार.